आता वाजले चार, आम्ही निघालोय शिर्डीला आता बसनी. तेवढ्या सगळ्या कुठे गेलो, इतके सगळ्या बॅगी आम्हाला न्यायचे. देवा इथं बसलाय मस्त. देवा बाय बाय का.
Bye bye bye.
चला चला जाऊ आपण. बाबा पण भेटले आम्हाला जागे. चला बाबा bye bye
Bye bye. Bye bye bye.
Bye bye कर बाबाला.
Bye bye.
चला जाऊ, फोन देते ठेवून आता बॅगीत. पोचलो आम्ही कात्रज चौकात. इकडे दिली सिद्धम भाऊजीच्या इथं पार्किंगला गाडी लावून आता निघू आम्ही बसकडं. किती आता आमची गाडी. आणि हे बघा किती डेंजर असे उंदर.
मुसाफिर तर दिली हो.
शिव उंदर बघ, बघ उंदर कसले पळते.
हम्म.
हे बघा इथं तर किती आहे. हे you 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 हा देव बुबू बघ, बुबू कसं पळतो.
हो, मुसाफिर म्हणलं.
थुक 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 थुक.
हो, इथं भांडण किती.
हो भांडणं चालू आहे. होय होय, घरच इतके आहे त्यांचे. एक घर
झुमका.
नाही राहू दे, कसलं डेंजर इथं. तिकडच्या साईडला नाही जाऊ शकत आपण. थांबलोय आम्ही गंधर्व पशी येऊन. हे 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 ते पळले, तुझ्या आवाजाने पळले. कसले पळले.
घाट उतरतोय म्हणून.
हा कसं ओरडतोय गाड्यांना. देवा कुठं चालला रे तू? अरे शि शिर्डीच्या आजीकडे चालला तू? मामा चालला तू? उंदर ना <laughs> उंदरांकडे बघून ओरडतोय. देवाचे बाबा बघ, आम्ही झोपेतच आहे अजून. आमच्याकडे बॅगी पण नाही, आम्ही तरी पण लय कमी केलंय बॅगी ॲडजस्टमेंट. चला मग गाडीची वाट बघून गाडीत बसून डायरेक्ट मग व्हिडिओ कंटिन्यू करते. तुमची गाडी सोडून सगळ्या गाड्या येऊ राहिल्या. देवा बघा सगळ्या गाड्यांना ओरडू राहिला. ये आपली नाही, आपली नाही, आपली नाही, ही कोणती आहे? इथं आमची गाडी आली आणि देवान मी बसले होते. देवाच्या बाबाला सीटच भेटलं नाही. थोडा वेळ झाल्यानंतर शिवाजीनगरला बस खाली झाली. बुकिंग करून सुद्धा हे लोक असेच करतात, पण शेवटी आम्हाला आमचं सीट भेटलं. सीट रिकामं झालं, लेडीज होती म्हणून ॲडजस्ट करून टाकला. आम्ही इथं आले होते देवाचे पप्पा, कारण की आता आम्हाला झोप येत होती, कारण मला जास्त बस सहन होत नाही, देवाच्या पप्पाला पण. आणि देवा इथं अजिबात झोपलं नाही. पाच साडेपाच नंतर झोपला आहे तो. नंतर आम्ही सगळे झोपलो, उठलो आणि आली होती आमची शिर्डी. बघा साहेबाचं दर्शन झालं आल्या आल्या. आणि मस्त आता घरी जायचं होतं. मम्मी घ्यायला येणार होती. गाडी दुसऱ्या साईडने आली, मग त्याच्यामुळं मला रस्तेच कळले नाही आणि मी मम्मीला सांगूच शकले नाही की आम्ही कुठून आलो. नवीनच रोडने गाडी आली होती आणि नंतर फायनली पोहोचलो बस स्टँडच्या अलीकडं. मम्मी आली तिथं घ्यायला आम्हाला. आम्ही गाडीत बसलो आणि निघलो होतो घरी जायला. आणि फायनली घरी पोहोचलो. मस्त मामा आमचं वजे घेऊन येत होता आणि देवा तर आल्या आल्याला उघडं करून दिला. इथं माऊ आम्हाला डोसे बनवत होती. मस्त गरमागरम डोसे आणि बटाटा चटणी इथे घेतली आणि नाश्ता केला. नंतर देवा आणि आजी बघा देवाची कुठे गेले फिरायला. ही माझी मम्मी आहे, तुम्ही बघितलंच असेल, जे माझे कंटिन्यू व्हिडिओ बघता त्यांना माहीत असेल की ही माझी मम्मी आहे.
आणि पप्पा तुम्हाला थोड्या वेळाने बघायला भेटेल, थोड्या वेळाने नाही तर उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल.
ए बाई, आम्ही व्हिडिओ काढत राहतो.
हे बघा, हे कसे काय मज्जा करते इकडं नातू.
रस्त्याने पळतोय त्याचा.
बघा, हे उघडं पाकडायला खूप गरम होतं इकडं, त्यामुळे याला आम्ही नक्की शर्टच काढून टाकला याचा. मस्त रोडला हिंडत होता, सगळे येता जातात त्याच्या संग बोलत होते.
हा, मी पण बिना चपलीचे आले तुमच्या नादी लागून. काय हातून सरकतोय ती माती.
आणि ब- अनिकेतचा वापरतो, अजून बैल वापरतो.
तो तो उभाच राहिला बाबा शेवट.
अडकला असेल, गुतला असेल खाली.
इथं पुढं जे वावर आहे तिथं काम चालू होतं, तिथं छोटा ट्रॅक्टर दिसला.
रिस्कीच आहे ना.
पहिले कसं बैलगाडीच्या वगैरे गाडीने करायचं, तसं आता हे मशीन आलं आहे, त्याने कर ते नेमकं अडकलं, ते खूप रिस्क असतं, उलटं पण होतं काय. मग रस्त्याने येणार जाणारे जे काका होते ते आम्ही बसलो होतो तिथं गप्पा मारत.
बुकटेल आहे ना.
मग आम्ही नंतर नाही का तेच कवर चाललं होतं डिस्कस त्याच्यावर, हे असं करतात तसं करतात. आणि नंतर मामा आणि देवा, देवाचा मामा आणि त्याचे पप्पा गेले होते तिथं मस्त फिरायला थोडा वेळ, कारण लय वैताग आला होता त्यांना.
हा झालं.
मग थोडी शॉपिंगसाठीच गेले होते आम्ही. दरवेळेस आल्यावर पहिले जातो शॉपिंगला. बघा देवाला खूप मजा वाटत होती फिरायला.
घे ते पिन काढून आता चल.
इकडे बघा ही माऊ देवाची.
आई मम्मी, किती आले झाला.
ए पागल येडा माणूस.
माझ्यावरती फॅन. डिंगी टिकी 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 डिंगी टिकी टिकी टिकी, नाचा नाचा डिंगी टिकी नाचा.
द तोंडा का तोंड माकड.
नाचा तसे काढू काढू द्या बाई. नाचा नाचा नाचा.
त्याला असे माकड दाढी करायला आवडतात.
लय लय आत्रा येतो, लय आत्रा, लय आत्रा बे, लय आत्रा बे.
बया टडांग.
खूप गरमत होतं, शेवटी वैतागून आम्ही देवाला टपामध्ये बसून दिलं इथं.
देवाला बघा कसं टपात दिलंय बसून. किती ऊन आहे इकडं, किती ऊन आहे, किती ऊन आहे. देवा, हा देवा,
तू लिहू म्हणतो.
नंतर देवासारखा पेन घेऊन जायचा त्याच्या मामाकडं आणि बोलायचं काहीतरी लिही माझ्या अंगावर.
काही दिसत नाही त्याला.
मग त्यांचं चाललं होतं खेळायचं काम. तर देवाच्या पोटावर बघा माणसं बिनसं काढलेली आहे त्यांनी.
दे बरं त्याच्या हातात.
तो परत त्याच्या हातात देतो.
हा, दे बरं त्याच्या हातात.
पप्पाने.
काय करू?